हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना रताळाची अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत. आपण एकदम करायला सोपी आणि झटपट होते आणि कमी साहित्यात बनते. चला आता रेसिपीला सुरुवात करूया आपण. आता त्यासाठी मी दोन रताळे घेतलेले. आता रेसिपी तुम्हाला जर सालासहित करायची असेल तर हे स्वच्छ धुवून घ्यायचं. तर सालासहित धुवून घ्यायचे नसतील तर तुम्ही काय करायचं, हे पिलरने सगळं वरचं साल काढून घ्यायचं. आणि मी सालासहितच करते, त्यामुळे मी ही पाण्यामध्ये भरपूर वेळ भिजत ठेवले आणि स्वच्छ धुवून घेतले. आता एक भांडं घेतले, गॅसवर ठेवले ते. आता याच्यामध्ये साजूक तूप टाकते एक चमचा. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेलाचा वापर केले तरी चालेल. आता मी इथे ड्रायफ्रूट्स घेतले बघा, काजू, बदाम, चारोळे आणि मनुके असे घेतले आणि डेसिकेटेड कोकोनट घेतले एक चमचा. आता हे ड्रायफ्रूट्स आपण तळून घ्यायचे याच्यामध्ये. सुके जरी तुम्हाला जरी तळायचे असले ना, भाजून घ्यायचे असले ना तरी पण चालेल. आता मी आता हे तळून घेते असे. कमी साहित्यात बनते आता ही रेसिपी. ड्रायफ्रूट्स चांगले भाजून घ्यायचे, चांगले तेलामध्ये तळून घ्यायचे. आता याच्यात खोबरं टाकून देते, डेसिकेटेड कोकोनट, आणि ते पण परतून घेते. आता याच्यामध्ये मी अर्धा लिटर गाईचं दूध टाकते. ड्रायफ्रूट्स घातल्यामुळे घातल्यामुळे एकदम अशी चविष्ट अशी रेसिपी बनते छान अशी. अर्धा लिटर दूध टाकले आता मी तर. आता दुधाला एक चांगली उकळी आणायची. आता दुधाला उकळी आणेपर्यंत आता आपण हे रताळे किसून घेऊया. हे बघा, ही मोठी किसणी घेतली मी, तुम्ही छोटी किसणी सुद्धा वापरू शकता. आता हे रताळे किसून घ्यायचे.
हे बघ, मोठे किसणी वापरल्यामुळे रताळ्याचा किस असा मोठा मोठा पडतो. मोठे किसणी वापरायची म्हणून. बारीक किस हवा असेल तर बारीक किसणी वापरली तरी चालेल. रताळा हे आपल्या शरीरासाठी उपयुक्त म्हणजे खूप फायदेशीर आहे. त्याच्यामध्ये भरपूर खनिजे, फायबर, व्हिटॅमिन्स असतात आणि डायबिटीजसाठी सुद्धा उपयुक्त असतात ते. झालाय बघा रताळ्याचा किस करून. आता इकडे दुधाला उकळी पण आली आहे. दूध उतू जाऊ नये म्हणून मी याच्यामध्ये असा चमचा ठेवला होता. आता याच्यामध्ये ना हा किस आता असा टाकून घ्यायचा अलगद. दुधाला उकळी आली आहे चांगली आता. आता याच्यामध्ये रताळ्याचा किस टाक त्याच्यात शिजण्यासाठी. आता याला रताळ्याचा किस शिजायला खूप वेळ लागत नाही. याला अधूनमधून याला ढवळून घ्यायचं. रताळ्याचा किस असा आधीच किसून नाही ठेवायचा, नाही तर तो काळा पडतो. पाच मिनिटं आता हे रताळ्याचा किस शिजू देऊया चांगला. आता आता हे हे टाकल्यामुळे, रताळे टाकल्यामुळे ना ते चांगले घट्ट होईल खीर अशी. आता याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालूया, कारण गोडाचा पदार्थ असला किंवा तिखटाचा असला तरी त्याला मीठ घातलं तर चव छान येते. आता याच्यामध्ये अर्धा ते पाऊण वाटी साखर घालायची. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर जास्त घातली तरी चालेल आणि साखरेच्या ऐवजी गूळ घातला तरी पण चालेल. आता ही रताळ्याची खीर खूप छान अशी तयार होते. खीर दाटसर होण्यासाठी याच्यामध्ये दुधाला खूप आटवलं जातं ना, असं न करता आपण रताळ्याचा किस आहे थोडा मिक्सरमध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचा, म्हणजे घट्टपणा येतो त्याला. रबडीसारखी एकदम रबडीसारखी खीर तयार तयार होते आपली. इतकीच ती टेस्टी पण छान लागते खूप असं जास्त, त्याच्यामुळे दूध जास्त आटवण्याची गरज नाही. आता याच्यामध्ये शेवटी वेलची पूड टाकून घ्यायची आणि कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये छान असं स्वादिष्ट अशी रताळ्याची उपवासाची खीर तयार आहे. आता हे बघा किती छान दिसतंय बघा.
हे बघा कसं लांब लांब केस. रताळाचे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. उपवासाच्या दिवशी अशी खीर भरून खाल्ली तर आपल्याला ॲसिडिटी वगैरे होत नाही. रताळ्यांमध्ये भरपूर प्रमाणात खनिजे, फायबर, व्हिटॅमिन्स असतात, त्यामुळे हे रताळ्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती पण वाढते. उपवासाच्या दिवशी डायबिटीज लोकांसाठी जर खीर करायची असेल तर याच्यात गूळ टाकून करायची. रताळ्याची बहुगुणी खीर आपली रेडी आहे बघा. आता एका वाटीमध्ये काढून घेते थोडी. रताळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतं, परत शुगरवाल्यांना हे ना रक्तातली साखर ना कमी करतं हे रताळं. वर्षातून कधीतरी आपले असे रताळे भेटले तर रताळ्याची खीर बनवून खायची, छान होते ते खूप. बघा कशी रबडीसारखी एकदम घट्ट झाली आपली खीर. आता गॅस बंद करते आणि एका वाटीत थोडे काढून घेते, सर्व करून दाखवते तुम्हाला. रेडी आहे बघा रताळ्याची आपली पौष्टिक अशी खीर रेडी आहे. भरपूर प्रमाणात खनिजे, फायबर आणि व्हिटॅमिन्स, मिनरल्स असतात त्याच्यामध्ये. तर वाटीमध्ये थोडी सर्व करून दाखवते तुम्हाला. ही थंड झाल्यानंतर घट्ट होते रबडीसारखी. मी बऱ्याच प्रकारच्या तुम्हाला खीर दाखवलेली आहे आपल्या यूट्यूब चॅनलला, ते पण मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, ते तुम्ही बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.